की आपण चिखलाच्या गोळ्यासारखं झालं पाहिजे. चिखलाचा गोळा जो असतो तो मऊ लुसलुशीत असतो बघा. अशा चिखलाच्या गोळ्यावर कसाही आकार देता येतो. असते मातीच ती, पण पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून त्याला मऊ लुसलुशीत बनवलं जातं. मग त्याचं सुंदर भांडी बनवू शकता, अलंकार बनवू शकता, वेगळ्या प्रकारचे आकार देऊ शकता, राजवाडे बनवू शकता, काही बनवता येईल त्याच्यापासून. आहे त्याचा बेस काय आहे? मातीच. पण जोपर्यंत त्याच्यामध्ये पाण्याचा ओलावा नाही तोपर्यंत मुलायमपणा नाही. तसं जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये गुरूंच्या कृपेचा शिडकावा नाही तोपर्यंत लीनता नाही. आणि जर गुरुकृपा झाली, गुरुकृपा अशी होणार नाही, पैशानं गुरुंना विकत घेता येत नाही, ज्ञानानं गुरुंना विकत घेता येत नाही, गुरुंना कशानंच विकत घेता येत नाही, पण प्रेमानं मात्र आपले दास बनवता येतात.